नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti mla यूट्यूब चॅनलवर. Sheti mla यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयक नवनवीन माहिती सतत तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आपला की उन्हाळ्यात कोथिंबीर लागवड कशी करायची किंवा मग उन्हाळ्यात कोथिंबीर क्षमता कशी वाढवायची. कारण बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमेंट होत्या. आपले मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर रेन पाईप कोथिंबीरसाठी आणि कोथिंबीर चमकदार आणि रुबाबदार बनवण्यासाठी मी व्हिडिओ दिला होता. तर तिथे बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आल्या होत्या की हे औषध कुठे भेटेल किंवा मग यासाठी काय करायला लागेल, तर तेही मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता उन्हाळा जोरदार आहे आणि तुम्ही समोरची कोथिंबीर पाहू शकता किती चमकत आहे. तर तो स्प्रे त्यांनी स्प्रे केला आहे. आणि शेतकरी बंधूंनो, उन्हाळा इतका तीव्रतेने आहे तरीसुद्धा ही कोथिंबीर पहा तुम्ही किती चांगल्या पद्धतीने आणि टवटवीत दिसते. तर अशा पद्धतीची कोथिंबीर आपण सुद्धा कशी करू शकतो हे सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Sheti mla यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर शेतकरी बंधूंनो, कोथिंबीर लागवड करण्याच्या आधी जमिनीची मशागत पाहूया आपण. तर काय केलं होतं की कोथिंबीर लागवड करण्याच्या आधी पूर्ण जमीन ही ओलवून घेतली आहे, म्हणजे तिला पाणी भरून दिले आहे. 5 ते 6 दिवसानंतर वाफ आल्यानंतर त्या जमिनीवर ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणी करून घेतली आहे आणि मग रोटावेटरच्या सहाय्याने एकदम सर्व ढेकळं वगैरे आहे ना ते सर्व फोडलेले आहे. ते कारण काय होतं की आपल्या जमिनीत जास्त ढेकळं जरी राहिले तर ढेकळं राहिल्यामुळे आपल्या जमिनीत कोथिंबीर ही दाबली जाते किंवा मग तिथं पाणी पोचत नाही, त्यामुळे कोथिंबीरची त्यामुळे सुद्धा उगवण क्षमता कमी होते. तर चांगल्या पद्धतीने रोटावेटरने रोटर मारून आपण जमीन एकदम प्लेन करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही कोथिंबीरचं बियाणं इथं फेकून दिलेलं आहे. तर कोथिंबीरचं बियाणं फेकल्यानंतर त्याच्यावर ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे गोट पाडून घेतलेलं आहे आणि मग त्याला पाणी भरण्यासाठी हे सारंग टाकलेलं आहे. तर आता आपण कोथिंबीर जास्त उगवण्यासाठी काय करू शकतो? आता ही झाली आपली कोथिंबीर आपल्या शेतात टाकून झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, उन्हाळ्याच्या दिवसात आपण आपल्या शेताच्या आजूबाजूला म्हणजे जिथं आपण कोथिंबीर टाकली तिथं ग्रीन नेट किंवा मग साडीच्या सहाय्याने पूर्ण शेताला आपण मारून द्यायचे आहे, जेणेकरून ज्या उन्हाळ्याच्या झळा असतात त्या झळ्या आपल्या कोथिंबीरच्या जे रोप असतं, छोटंसं रोप उगवतं 12 ते 13 दिवसात, त्या रोपाला बसू नये त्यासाठी आपण पूर्ण ग्रीन नेट किंवा मग साडीने पूर्ण बांधावर आपण ते मारून द्यायचं आहे. ही एक झाली आपल्या कोथिंबीरला उन्हापासून बचावण्याचा हा एक उपाय. तर आता दुसरा उपाय असा करू शकतो आपण की उन्हाळ्यात कोथिंबीरला पाणी भरपूर लागते, कारण तुमच्या जमिनीच्या याच्यानुसार तुम्ही पाणी देऊ शकता. पण दर तिसऱ्या दिवसांनी जर तुम्ही फ्लड पाणी असं भरत असाल तर दर तिसऱ्या दिवसांनी कोथिंबीरला पाणी भरलं पाहिजे. जर तुम्ही हीच कोथिंबीर रेन पाईपवर करत असाल तर दररोज सकाळी तुम्हाला 15-15 20-20 मिनटं सॉरी दररोज सकाळी भरण्यापेक्षा जर तुम्ही दररोज सायंकाळी जर ते पाणी दिलं, कारण मग कोथिंबीरच्या पानांवर पाणी राहणार नाही, पानांवर पाणीचे थेंब राहणार नाही आणि मग ते परत उन्हाने आपलं पान करपणार नाही किंवा पानावर डाग पडणार नाही. जर तुम्ही सायंकाळी जर कोथिंबीरला रेन पाईपने पाणी दिलं तर ते रात्रीतनं सर्व पानांवरचं पाणी खाली पडून जाईल आणि पानांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याने दररोज पाणी दिल्याने आपल्या जमिनीची ऊब किंवा मग जी उष्णता राहते ती दररोज कमी होईल आणि कोथिंबीर चांगल्या पद्धतीने येऊन जाईल. तर अशा पद्धतीची हे जर नियोजन तुम्ही केलं तर कोथिंबीरची उगम क्षमता पण वाढेल आणि कोथिंबीरच्या पानांवर कुठल्याही प्रकारचे डागसुद्धा पडणार नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, कोथिंबीर चमकदार बनवण्यासाठी आपल्याला Bawaskar technology agro thriver crop shiner असे मी तुम्हाला जे हे स्प्रे सांगितले तर ते स्प्रे जर तुम्ही मारले तर कोथिंबीर अशा पद्धतीने चमकू लागेल. एकदम चांगली आणि एकदम हवी हवीशी वाटणारी कोथिंबीर तुम्हाला तुमच्या शेतात राहील. तर तिसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात कोथिंबीरची वाढ चांगली होत नाही. उन्हाळ्यात उष्णता जास्त असल्याकारणाने वाढ चांगली होत नाही. तर तुम्ही जेव्हा कोथिंबीर किंवा धने किंवा बियाणं टाकण्याआधी आपण रासायनिक खतांचा भरपूर प्रमाणात वापर करावा. 25 ते 30 दिवसांची कोथिंबीर झाल्यानंतर तिला चांगल्या पद्धतीने युरिया टाकला गेला पाहिजे, जेणेकरून तिची वाढसुद्धा होऊ शकते. तदनंतर तुम्ही पाण्यात विरघळणारे गंधकसुद्धा वापरू शकता, तीसुद्धा कोथिंबीरसाठी एकदम उत्तम असतात. आता उन्हाळ्यात कोथिंबीर घेत असताना वाफ्याच्या कडेला भरपूर शेतकरी वाळलेले गवत किंवा ऊसाचे पाचट असतात ते पण टाकत असतात. पण तुम्ही जर ग्रीन नेट आणि किंवा मग साड्यांचं जर आजूबाजूला तुम्ही बांधावर आजूबाजूला पूर्ण आपल्या याला शेताला जर कवच दिलं तर आपल्याला जास्त उन्हाच्या झळांपासून सुद्धा वाचू शकतो, मग जेणेकरून कोथिंबीर चांगली होऊ शकतो. तर ही होती शेतकरी बंधूंनो की उष्णता जास्त असल्याकारणाने 36 अंश सेल्सिअसच्या वरती जर टेम्परेचर असेल तर कोथिंबीरची आपली वाढ कमी होते. त्यासाठी आपल्याला पाण्याचं नियोजन करणं भरपूर गरजेचं आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांकडे जास्त उन्हाळ्यात पाणी असतं तर ते शेतकरी बांधव कोथिंबीर करू शकता. ज्या शेतकरी बांधवांकडे पाणी कमी असतं त्यांनी कोथिंबीरकडे जाऊ नये, कारण उन्हाळ्यात एका दिवसाआड आपल्याला फ्लड पाणी द्यायला लागतं आणि जमीन पण चांगल्या पद्धतीची निवड करायला लागते. तर उन्हाळ्यात कोथिंबीरला रेट पण भरपूर असतात, तर जास्त पैसे देणारे, कमी दिवसात जास्त पैसे देणारे हे पीक आहे. तर उन्हाळ्यात तुम्ही अशा पद्धतीने नियोजन केलं तर कोथिंबीर तुम्हाला हमखास चांगल्या पद्धतीने येऊ शकते. तर तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता किती चांगल्या पद्धतीने आणि उगवण क्षमता तुम्ही पाहू शकता. उगवण क्षमता इतकी छान आहे, पूर्ण जे शेत आहे आपलं ते कव्हर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर तुम्ही काढू शकता आणि चांगले रेट तुम्हाला भेटू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला उन्हाळ्यात कोथिंबीरसाठी जर काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Sheti mla यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.